नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, महाराष्ट्र राज्यातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवले जाणार, किती वाढणार रिटायरमेंट एज? समोर आली मोठी अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तुम्हीही महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असाल किंवा तुमच्या परिवारातून कोणी राज्य शासकीय सेवेत आहेत का? मग आजची बातमी ही तुमच्यासाठी खूप कामाची आणि महत्त्वाची राहणार आहे. खरं तर गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात आणि देशात सर्वत्र आठव्या वेतन आयोगाची जोरदार जोरदार चर्चा सुरू आहे. केंद्रातील सरकारने जानेवारी 2025मध्ये आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली असून तेव्हापासूनच नव्या वेतन आयोगाच्या चर्चा सुरू आहेत. दरम्यान सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आठव्या वेतन आयोगाची चर्चा सुरू असतानाच महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ही बातमी आहे राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयाबाबत. खरे तर मीडिया रिपोर्ट्समध्ये पुन्हा एकदा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवले जाणार अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सध्याचे सेवानिवृत्तीचे वय. सध्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे एवढे आहे. तसेच देशातील जवळपास 25हून अधिक राज्यामधील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे एवढे आहे. याशिवाय महाराष्ट्र राज्यातील गट ड संवर्गातील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय सुद्धा 60 वर्षे एवढे निश्चित करण्यात आले आहे. मात्र राज्यातील गट अ, ब आणि क संवर्गातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 58 वर्षे एवढे आहे. म्हणजेच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या आणि देशातील इतर राज्य कर्मचाऱ्यांच्या तुलनेत महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 2 वर्षांनी कमी आहे आणि यामुळेच इतर कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय सुद्धा 60 वर्ष एवढे झाले पाहिजे, अशी आग्रही मागणी सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आणि सरकारी कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून उपस्थित केली जात आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय किती वाढणार? खरं तर गेल्या शिंदे सरकारने महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 58 वर्षावरून 60 वर्षे केले जाईल आणि याबाबत राज्य सरकार सकारात्मक आहे अशी भूमिका बोलून दाखवली होती. मात्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 58 वर्षावरून 60 वर्ष करायला काही कर्मचारी संघटनांकडून आणि लोकप्रतिनिधींकडून जोरदार विरोध दर्शवण्यात आला आणि याच विरोधामुळे गेल्या शिंदे सरकारने या संदर्भातील निर्णय पुढे ढकलला. दरम्यान आता काही मीडिया रिपोर्ट्समध्ये जर येत्या 2 वर्षात राज्यातील विविध विभागातील रिक्त पदे भरली गेली नाही तर राज्य सरकारकडून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवले जाऊ शकते असा दावा होऊ लागला आहे. त्यामुळे खरंच राज्यातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 58 वर्षावरून 60 वर्षापर्यंत केले जाईल का, ही गोष्ट पाहणे उत्सुकतेचे राहणार आहे. धन्यवाद.